औरंगाबाद येथील स्त्रीचा अनादर करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करून नवापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चातर्फे करण्यात आले. यावेळी घोषणा देऊन आंदोलन करण्यात आले.
औरंगाबाद येथील एका स्त्रीचा अनादर करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध नवापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे करण्यात आला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भरत गावित यांच्या कार्यालयाजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भरत गावित, आदिवासी मोर्चा प्रदेश सचिव अनिल वसावे, अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष इजाज शेख, नगरसेवक महेंद्र दुसाने, नवापूर तालुका युवा मोर्चा अध्यक्ष दिनेश चौधरी, तालुका सरचिटणीस जयंती अग्रवाल, चिटणीस हेमंत जाधव, शहर अध्यक्ष प्रणव सोहार, विजय जैन, जितेंद्र अहिरे, समीर दलाल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक बाळासाहेब बापकर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nizam Padvi, Chandrashekhar Chaudhari यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MDTVसाठी जनक दलालसह प्रेमेंद्र पाटील, नवापूर.